रील्ससाठी गुंडांकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. गुंडांची दहशत कायम आहे. पिंपरी चिंचवडच्या वाकडमध्ये ही घटना घडली आहे. तर पुण्यात दोन तरुणांनी रील्स बनवण्याच्या नादात उंच इमारतीवरून आपला जीव धोक्यात घालत रील्स बनवण्याचा प्रकार समोर आला होता. आता चक्क गुंडांनी गाड्यांची तोडफोड करत त्याचा रील बनवण्याचा प्रकार पिंपरी चिंचवडच्या वाकडमध्ये घडलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत. अविनाश, आता रील्ससाठी तरुणाई काहीही कोणतीही हद्द पार करायला तयार आहे. रील्ससाठी गुंडांकडून आता गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. यांच्यावर काही कारवाई करण्यात आलेली आहे का?
नक्कीच, आपण काही दिवसांपूर्वी जर पाहिलं तर पुण्यातील रील्स बनवण्यासाठी दोन युवकांनी एका मोठ्या उंच बिल्डिंगवर चढून धोकादायक पद्धतीने रील्स बनवण्याचा प्रयत्न केला होता, ते आपण पाहिलं होतं. पण आता ते बातमी ताजी असतानाच आता आज पुन्हा पिंपरी चिंचवडमध्ये चक्क गुंडांनी रील्स बनवण्याच्या नादात गाड्यांची तोडफोड केल्याचं समोर आले आहे. साधारण पाच ते सात गाड्या या तोड तोडफोड करण्यात आलेल्या आहे आणि पोलिसांनी याबाबत गुन्हा नोंदवण्याचं कार्य सुरू केलेलं आहे.
जी
परंतु इतकं धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की फक्त रील्स बनवण्यासाठी या गुंडांनी आता शहरामध्ये हैदोस घातलेला आहे आणि सोशल मीडियावर हे अपलोड करून अजून दहशत माजवणार होती की काय याचा तपास आता पोलीस करत आहे.
जी जी
परंतु अतिशय धक्कादायक बाब जी आहे ती आता समोर येत आहे.
जी जी धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.